नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामीसमर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मागील स्वामींच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल कृतज्ञता आणि मनापासून धन्यवाद. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चोळाप्पांच्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर त्यांना मागील 7 जन्मांची आठवण झाली. ही सर्वात मोठी अनुभूती होती. जे आपण म्हणतो ना की कुंडलिनी जागृत होणे वगैरे तसा प्रकार. महाराजांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवून त्यांना दाखवले की बघ, तू ह्या ह्या जन्मात ह्या ह्या वेळेला हजर होतास. जर स्वामी महाराज श्री विष्णू असतील तर चोळाप्पा महाराज शेषशाही सर्प आहेत. हे नातं त्यांच्यामध्ये इतकं घट्ट होतं. म्हणजे त्यावेळेला त्यांची पुण्याई इतकी होती की महाराजांसाठी समाधी म्हणजे तुम्ही कधी अक्कलकोटला जर गेलात तर पुढचे जे दगडी बांधकाम आहे ते स्वामी महाराजांच्या समोर झालेले आहेत. म्हणजे स्वतः स्वामी महाराजांनी त्यावेळेसच्या राजघराण्याकडून म्हणजे अक्कलकोटचे जे भोसले राजघराणे आहे त्यांच्याकडून दगडी बांधकाम स्वामींनी करून घेतले आहे. पण त्याच्या आतला जो खड्डा आहे त्याला स्वामी म्हणायचे ब्रह्मानंदी गुफा. ती गुफा चोळप्पा महाराजांनी स्वतः खणलेली आहे. स्वामींनी विचारले होते तो खड्डा खणताना चोळप्पा महाराजांना की खड्डा का केलायस, तेव्हा चोळप्पा महाराज म्हणाले होते की तुम्ही जेव्हा समाधी घेताल तेव्हा इथे घ्या. तेव्हा स्वामी त्यांना हसून म्हणाले होते की तुलाच ह्या खड्ड्यात आधी घालतो. त्यानुसार स्वामींच्या प्रत्येक शब्दाच्या मागे एक अलौकिक तेज असायचे, एक अलौकिक अर्थ असायचा. ते जे म्हणायचे ते 100 नाही तर 1000% सत्य होणार असणार असतं. त्या वाणीनुसार चोळप्पा महाराजांनी प्रथम देह ठेवला. त्यांच्या वर्ष 1.5 वर्षानंतर स्वामींनी देह ठेवला आणि त्याच जागी ठेवला ज्या जागी ज्याला ब्रह्मानंदी गुफा ते गुफा म्हणायचे. त्या गुफेमध्ये स्वामींनी समाधी घ्यायच्या 15-20 दिवस आधी ध्यानाला बसायचे. ती पवित्र जागा महाराजांनी चोळप्पाचेच घर का निवडले तर पूर्वपुण्याई, ज्या पुंडलिकासाठी विठ्ठल धावून आला तसे चोळाप्पासाठी श्री स्वामीसमर्थ महाराज धावून आले. त्यांचं नातं इतकं घट्ट होतं की त्यांच्या एका हाकेवरती परब्रह्माला येणे झाले. स्वामी त्यांच्या घरात 22 वर्ष राहिले. एक नाही, दोन नाही, 22 वर्ष राहिले. आपण 2 दिवस आलेला पाहुणा सहन करत नाही, तर ते 22 वर्ष त्यांच्या घरात राहिले. त्यांना प्रचंड त्रास दिला स्वामींनी. म्हणजे पेटच्या चुलीमध्ये पाणी ओतण्यापासून ते केलेला सगळा स्वयंपाक गाईला देण्यापर्यंत. पण चोळाप्पांना माहिती होते की त्यांची परीक्षा आहे आणि ते जे आपल्या घरात राहिलेत ते काही साधीसुधी व्यक्ती नाही.
तर ते चालते फिरते देव आहेत, प्रत्यक्ष जगतनायक जगतपिता आहेत. ते आपल्या घरात राहतात. त्या युक्तीनुसार ते 22 वर्ष त्यांच्या घरात राहिले. हे स्वामींच्या इच्छेनुसार राहिले होते. अक्कलकोटमध्ये जेव्हा स्वामी महाराज प्रगट झाले तेव्हा प्रज्ञापुरी म्हणून गाव होते. अक्कलकोटला पूर्वी प्रज्ञापुरी म्हणायचे. त्या प्रज्ञापुरी गावाला जत्रेचे स्वरूप यायचे जेव्हा स्वामीसमर्थ महाराज बसायचे. जिथे स्वामी असतील तिथे 100 लोक यायचे. अक्कलकोटचे वैभव वाढले. अक्कलकोट राजघराण्याला नाव लौकिक मिळाला. त्यावेळीची जी घुसखोरी असायची ती बंद झाली आणि एक संरक्षण प्राप्त झाले. नाव लौकिक इतका वाढला की इतर राजांना हेवा वाटू लागला की हे कोण आहेत, हे तर आपल्या इथे असतील तर आपलाही नावलौकिक वाढेल. पण त्यांना पळवण्याचा प्रयत्नही झाला. बडोद्याच्या राजांनी त्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. स्वामींनी एक म्हटले की त्यांच्याकडे भक्तीच नाही आहे तर मी काय करू तिथे जाऊन. मेन्यात घालून महाराज स्वामींना न्यायला लागले. मेना कडप गावापर्यंत आला तेव्हा मेना हलका वाटू लागला. मेन्यात पाहिलं तर महाराज नाही आहेत. तर महाराज कुठे? अक्कलकोटमध्ये. तर असे महाराजांची इच्छा पाहिजे. महाराजांना भक्ती आवडते. तुम्ही मनापासून भक्ती करा, भक्तीचा देखावा नाही. तुम्ही तुमच्या महाराजांना रोज अभिषेक, अंघोळ घालू नका, तुपाचे दिवे लावू नका, उदबत्त्या धूप लावू नका, पण भक्ती अशी करा की स्वामींनी आपल्या घरी आपल्यासाठी रोज आलं पाहिजे. स्वामी आपल्या आयुष्यात येण्यासाठी आपली इच्छा नाही तर स्वामींची इच्छा असावी लागते. जप ह्या शब्दाचा अर्थ काय? तर जितका आपण जप करू तितके स्वामी आपल्याला जपतात. कधी आपण अडचणीत असू तर मदत करणारे व्यक्ती ही स्वामी महाराजच असतात. आपल्याकडे देवदूत ही संकल्पना आहे की नाही? तर आपण अडचणीमध्ये मदत करणाऱ्याला काय म्हणतो? देवासारखा धावून आलास. जसे स्वामी स्वतः आले नाही तर कुणाला तरी त्यांच्या वतीने त्यांच्यातर्फे पाठवतात देवदूत बनवून. जसे आईवडिलांचे ऋण कधी फिटत नाही असे म्हटले जाते, तसेच ज्या व्यक्तीने आपल्याला स्वामी मार्गात स्वामी सेवा करण्यासाठी आणले आपले बोट धरून, त्या व्यक्तीचे देखील ऋण कधीच फिटणार नाही, ते फिटू शकत नाहीत. आपण कुठेही असो तिथे आपल्यावर कृपादृष्टी असते, लक्ष ठेवतात स्वामी.
अशी ही सेवा आहे. जितकी करता येईल तितकी करा. जप नामस्मरण तर करावेच, पण इतर मनुष्यात, प्राण्यात, झाडात, किडामुंगीत जीव आहे याची जाणीव ठेवावी. आपल्याला जशी तहान भूक लागते तशीच त्यांनाही लागते याची जाणीव असणे म्हणजेच स्वामीसेवा आहे. आपल्या घरी येणारे कोणीही विनमुख जाणार नाही याचा प्रयत्न करावा. कोणीही कुठल्या मदतीसाठी आलं तर जमेल तितकी मदत करावी, हीच आहे स्वामीसेवा. मोठ्यांचा आदर करावा, लहानांचा सन्मान करावा. घरातील स्त्रियांना लक्ष्मी समान वागवावे, हीच आहे स्वामीसेवा. तर असा हा व्हिडिओ आहे. मागील दोन भागात देखील आणि आजचा हा तिसरा भाग आहे. स्वामींविषयी आपण जितकं मला माहिती होतं तितकं आपण जाणून घेतलेलं आहे. स्वामींच्या आज्ञेने मी काही व्हिडिओ केलेले आहेत. स्वामींच्या आज्ञेशिवाय आपल्या तोंडातून एकही शब्द निघणे नाही स्वामींविषयी. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर नक्कीच श्री स्वामी समर्थची कमेंट करा आणि ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा. सेवा करा, सेवेकरी व्हा, माणूस जपा आणि माणूस शिका. परमेश्वर हा शेवटी माणसातच आहे. चला आपण अशाच वेगवेगळ्या माहितीपूर्ण सेवेच्या व्हिडिओमध्ये परत भेटणारच आहोत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.